नमस्कार, मी राजेंद्र मोरे, सिंजेंटा इंडिया लिमिटेड, बियाणं विभाग. तर आपण इथे पाहत आहात का सिंजेंटा या कंपनीच्या एक 3 वाणाच्या व्हरायटीची आपण लागवड केलेली आहे. साधारणतः हे दिवस हा प्लॉट आहे हा 60 ते 65 दिवसाचा प्लॉट आहे. याच्यामध्ये आपण पाहताय का 2174 एक व्हरायटी आहे का जी जेणेकरून आपण ती पावसाळ्यामध्ये सांगतो शेतकऱ्यांना. त्याच्यानंतर आपण ही जी व्हरायटी पाहताय का तर ती साहू आहे का ही वर्षभर ही व्हरायटी चालली जाते, देशी वाण म्हणून हिला ओळखलं जातं. आणि त्याच्यानंतर आपण पाहतो तिकडे का अनिमेश म्हणून एक 108 का जेणेकरून आपण ती पावसाळ्यामध्ये रिकमेंडेशन केली व्हरायटी आहे का जेणेकरून दरवर्षी नवनवीन वाण आणण्याचं हे सिंजेंटा प्रयत्न करत असतं आणि शेतकऱ्यांना कसं जास्त उत्पादन भेटेल याचाही नेहमी ही सिंजेंटा कंपनी शेतकऱ्यांच्या हितासाठी लक्ष देत असते.
साहूचं एकरी किती उत्पन्न?
साहूचं एकरी उत्पादन सर्वसाधारणपणे 25 ते 30 टन एक ॲव्हरेज पद्धतीनं भेटतं. जर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही 40 ते 45 टन उत्पादन घेतलेलं आहे साहूचं. देशी वाण आहे, जास्त दिवस हा वाहतुकीसाठी आणि टिकवणीसाठी चांगली क्षमता आहे त्याची.
आणि 2174?
2174 हा वाण स्क्वेअर राऊंडमध्ये येतो, म्हणजे उभट वाण येतो का जेणेकरून याचं टणकपणा आणि उत्पादन क्षमतेमध्ये जर पाहिलं आपण तर खूपच चांगला हा परिणाम हा ह्या वाणाचा दिसून येतो. अतिशय कडक जात आणि रोगाला बळी न पडणारी अशी ही 2174 ही व्हरायटी आहे.
आणि याचं किती उत्पन्न येतं एकरी?
याचं उत्पादन कमीत कमी 30 ते 35 टन हे उत्पादन निघलं जातं. तर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे का आम्ही जास्तीत जास्त त्याला खतांचा डोस किंवा जास्तीत जास्त चांगली ट्रीटमेंट करून आम्हाला अधिक उत्पादन मिळलं जाते. तुम्ही सांगताय त्याच्यापेक्षा जास्त उत्पादन भेटतंय.
शेतकरी अनेक प्रकारे खर्च करत असतो, बुरी असेल किंवा अनेक जे काय रोग असतात याच्याला काही व्हरायटी बळी पडतात, आपलं काय म्हणणं आहे?
सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे का शेतकऱ्यांसाठी का काही अशा व्हरायटी आहेत का आपण सिंजेंटा दरवर्षी लॉन्च करत असते, त्याच्यामध्ये जास्त जेणेकरून आहे भुरी आणि डावणी, तर जेणेकरून भुरी आणि डावणी येऊ नये यासाठी सिंजेंटा ही कंपनी आपल्याला त्या प्रतिकार करण्याची क्षमता असणाऱ्या व्हरायट्या देत असतं. सध्या असे वाण तर कुणाकडे अवेलेबल नाही आहे का जेणेकरून ते रेसिडेंट आहेत, म्हणजे येऊच शकत नाही, असं होऊ शकत नाही, कारण ह्या वातावरणाच्या बदलामुळं भुरी ही डावणी राहणार आहे, पण त्यातल्या त्यात ह्या F1 वाणांमध्ये त्याचं प्रमाण हे खूपच कमी राहतं. पाहिली का ती वर्षभर लावली जाते, बाहो ही पण व्हरायटी त्याच्याबरोबर वर्षभर चालली जाते. देशी वाण असून साईज मोठी आहे साहू व्हरायटीपेक्षा, यासाठी या सिंजेंटा कंपनीने शेतकऱ्यांच्या उपयोगाचा आणि जे मंडीमध्ये ज्याची साईज बारीक पडते तर साईज बारीक पडू नये आणि मोठे साईज दिसावा यासाठी सिंजेंटा कंपनीचा हा बाहो हा वाण आणलेला आहे.
या इकडे.
आपल्या इकडे कोण सुविधा केंद्र कुठं?
जे आपलं कृषी सेवा केंद्र आहेत ना,
उन्हाळ्याला पण चांगलं.
काय काय सांगायचं आहे? नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव हिमानी सुनील निळे, सिंजेंटा कंपनी प्रतिनिधी. आता आपण इथे उभे आहोत रिगल ग्लो नावाच्या सिंजेंटाच्या कॉलीफ्लावर वाणाच्या प्रात्यक्षिक पिकामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकतात की आपलं कॉलीफ्लावर जे आहे रिगल ग्लो नाव याचं आहे. ही जी आहे थंडीचं वाण आहे, 65 ते 70 दिवसामध्ये काढायला येतं. त्याच्यानंतर पांढरा शुभ्र घट्ट गड्डा याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, झाकलेल्या पानांमध्ये ज्याला आपण सेल्फ ब्लांचिंग ही क्वालिटी त्या वाणामध्ये तुम्हाला बघायला मिळते. याचं वैशिष्ट्य असं की पानामध्ये झाकलेलं असल्यामुळे गड्डा उघडा पडत नाही आणि पिवळा होण्याचे जे काही अडचणी शेतकऱ्यांना उद्भवतात ती अडचण यामध्ये तुम्हाला बघायला मिळत नाही.
फ्लावरती सगळ्यात जास्त येणारा तो जो अटॅक आहे तो गुलाबी
गुलाबी तुरे येणं किंवा गुलाबी गड्डे पडणं.
तो येणार आहे.
तर सर्व शेतकरी बांधवांना माझी ही विनंती राहील की कॉलीफ्लावर ज्याला आपण कोबू किंवा कोबी म्हणतो, हे जे पीक आहे हे उष्णतेला किंवा वातावरणाच्या बदलांना अतिशय सहनशील असून मी शेतकरी बांधवांना आवाहन करेल की जेव्हा अशा काही कंपनी जेव्हा कुठल्याही व्हरायटी जेव्हा नामांकित कंपन्यांच्या व्हरायटी जेव्हा रेकमेंड करतात किंवा सांगतात तर त्या त्या हंगामानुसार तुम्ही ती वाण लावावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आपण कुठलं खत फवारणी वगैरे सोडतोय, कीटकनाशकं कुठली चांगल्या प्रकारची वापरतोय, कुठल्या चांगल्या खात्रीशीर नर्सरीमधून आपण रोपं घेतोय, ह्या 4-5 बाबींचा जर आपण विचार केला तर काही गोष्टी आपण आटोक्यात आणू शकतो. पण निसर्गापुढे आपण जाऊ नाही शकत आणि कॉलीफ्लावर पीक जे आहे ते नैसर्गिक बदलांना संवेदनशील आहे. आपण आपल्या हातामध्ये असलेल्या गोष्टी आटोक्यात आणल्या तर नक्कीच आपल्याला भरघोस उत्पन्न हे कॉलीफ्लावर पिकामध्ये घेता येईल.
साधारणतः किती किलोचा याचा गड्डा होतो?
1 ते 1.5 किलोपर्यंत याचा गड्डा हा होतो रिगल ग्लोचा.